नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडे जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवसभर लाईट पण नव्हती, पाऊस पण चालू, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला काही टाईमच नाही भेटला. टाईम होता भरपूर, पण लाईट आणि पाऊस, त्याच्यामुळं मग नाही काढला. आणि मग आता पण अंधार पडायला लागला आणि पाऊस पण येतोय भरपूर बाहेर. इतकं चिखल झाला, इतका राडा झालाय, काय सांगायचंय. अजिबातच व्यवस्थित दिसेना पण आणि काय होईना, लय वैताग झालाय पावसाने. काय का असं इतका पडतं काय माहिती, ढगफुटी झाल्यासारखं झालंय काहीतरी. बहुतेक कमी दाबाचा पट्टा वगैरे निर्माण झाला असेल, त्याच्यामुळे एवढं चाललंय. खूप पावसाने वैताग आणलाय. सगळं वातावरण सगळं बेकार होऊन बसलंय दारातलं. हे बघा, सगळं जनजीवन विस्कळीत झाल्यासारखं झालंय. काहीच नाही, दिवसभर घरातनं बाहेरच निघायचं नाही अजिबात. कपडे सुद्धा सुकना ते. हे कपडे इकडं वाळाय घातलेत, कपडे सुद्धा सुकना ते. गायींचं खाया वगैरे सगळं भिजून बसलंय सगळं, त्यांचा पण सगळा राडा होऊन बसलाय. पाणी तर एवढं झालंय अंग रानात ताल फुटली आमची, एवढी डोक्याच्या वरून मोठी ताल होती, ते ताल सुद्धा फुटून पाणी पुढं गेलं. त्याच्यामुळं तर काय, एवढा पाऊस कधी झाला नव्हता. मला तर मी जन्मल्यापासून मला वाटतं एवढा पाऊस झाला नसेल. तो बी असा 4-4 दिवस थांबला नाही. पहिलं व्हायचं कधी, आम्ही जन्माच्या आधी किंवा ही आमचे लहान असताना कधी व्हायचा, तेव्हा होत होता एवढा पाऊस की 4-4 दिवस उघडत नव्हता. आता तसं झालंय. बहुतेक वृक्ष लागवड थोडीशी जास्त झाली असेल, थोडंसं काहीतरी लक्ष दिलं असेल, त्याच्यामुळे पाऊस भरपूर झालाय. एवढा झाला की सगळं नुकसानीचाच पाऊस झालाय. आणि अजून पण चालू आहे का पाऊस येतो या, मी व्हिडिओ काढते या. हे तिकडं बघा सगळं पाणी झालंय, सगळं तलावच निर्माण झालाय. हे बघा सगळे पिकं आमचे तर ते का मागचे कडवळ तर तुम्हाला दाखवलं मी कसं झालंय. नुसतं पाणीच येतात, सगळं सडून बसल खाली आता, कारण वापसायला जागाच नाही त्याला. हा चालूच आहे रात्रंदिवस, तर काय सारखा चालू आहे, सारखा बंदच नाही अजिबात, टिपका पण बंद नाही. त्याच्यामुळं हे बघा कसला राडा होऊन बसलाय दारातलं वातावरण आपलं <laughs> शेतकऱ्याचं. पावसाने कसं झालंय बघा, हाल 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 नुसतं गायींचं ह्याचं. दिसना झालंय, पांघरून घेऊन झोपते लागतात घरात. तर आम्ही सकाळपासून ह्या बघा सगळा राडा पडलाय, पोरं उठे ना दिस, इतकं थंडीने वाजती बोलतात. घरात बी सारखा तोच विषय, पाऊस इतका पडतोय, कसं व्हायचं कसं नाही. वॉटर पार्क झालाय कोथिंबीरीचा तर आपल्या लय अवघड झाले, सगळा अंधार पडून बसलाय.
ते बारकी पण नाही होय, लय मोठे लागेल.
हे बघा घरातलं वातावरण
आणि आता माती भरली तर राहणार नाही मला, त्यात दगडी बिगडी टाकावी लागणार आहे तिकडे.
कसं झालंय बघा.
हा?
तर चला, आज लय छोटासाच ब्लॉग झालाय, कारण पाऊस येतोय, बाहेर दाखवायला गेलते सगळं, पण सगळा पाऊस येतोय, त्याच्यामुळे मोबाईल भिजतोय, म्हणून आले घरात.
दाबायला लागलं सारखं. भाता भाता नाही नाही सगळं दाबावं लागणार.
आता पटकन चला आवरू किचन वगैरे, स्वयंपाक परत पोरांचा कालवा असतोय त्याच्यामुळं.
हाताने करून ठेवलं.
तर चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओ बघत राहा आणि पावसाची काळजी घ्या बाबा. Bye bye, see you.